राज्यात सर्वत्र ठिकाणी पाऊस तर कुठे अतिवृष्टी होत आहे. याचवेळी अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रशासनाला सतर्कतेचे निर्देश देण्यात आले आहे. हवामान खाते, आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून परिस्थितीची वेळोवेळी माहिती घेऊन त्यानुसार नियोजन व व्यवस्थापन करा. दुर्घटनेच्या संभाव्य क्षेत्रांचे सर्वेक्षण करून त्याबाबत नागरिकांना सतर्क करा. एस डी आर एफ यांना सज्ज ठेवा. बंधारे, तलाव यांच्या पाणीपातळीवर लक्ष ठेवून पुराचा धोका निर्माण होऊ नये यासाठी नियंत्रित पाण्याचा विसर्ग करण्याची यंत्रणा सज्ज ठेवा. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास त्या क्षेत्रात वाहतूक बंद करून ती पर्यायी मार्गावर वळवावी. हवामान खात्याशी समन्वय ठेवून त्यांच्याकडून देण्यात येणारे विविध अलर्ट्स माहिती यासंदर्भात नागरिकांना जलद गतीने अवगत करावे. पूरग्रस्त क्षेत्रात अन्नधान्य, औषधे आणि सहाय्यकारी साहित्य उपलब्ध करून ठेवावे. पर्यायी निवारस्थाने, सुरक्षित स्थलांतरासाठी ठिकाणे उपलब्ध करून ठेवा. पूरस्थिती निर्माण झाल्यास जनावरांच्या स्थलांतराची व्यवस्था तयार ठेवा. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, पोलीस, राज्य आपत्ती प्रतिसाद दल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी सतर्क राहावे. सर्वांनी दक्ष राहून नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी निर्माण होणार नाहीत याची दक्षता घ्यावी, असे एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री यांनी निर्देश दिले आहेत. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.